शेंदुरजना घाट येथील स्वर्गीय नरेंद्र अढाऊ यांच्या प्रयत्नातून व संकल्पनेतून साकारण्यात आलेली जय भोले भंडारा सेवा संस्था शेंदुरजना घाट दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मध्य प्रदेशातील नागद्वार यात्रा पचमढीकरिता सज्ज झालेली आहे. मागील चौदा वर्षापासून या भंडाऱ्याचे अविरत कार्य पार पडत असल्याने या संस्थेचे वटवृक्ष झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे यावर्षी सुद्धा हा भंडारा भक्तांसाठी उपलब्ध राहणार आहे. श्रावण महिन्यात लाखोंच्या संख्येने विविध भागातून शिवभक्त मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यातील पचमढी या पर्यटन स्थळालगत असलेल्या पहाडात शिवदर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी करत असते. तेथून जवळच असलेल्या चौऱ्यागडावर सुद्धा लाखो भक्त दर्शनाकरिता जात असतात. या भक्तांच्या भोजनासाठी जय भोले भंडारा सेवा संस्थेच्या वतीने गेल्या काही वर्षापासून शिवभक्तांना महाप्रसादाचे वितरण करून भक्तांच्या पोटाची खळगी भागवली जात आहे. एकोणवीस जुलैला या समितीच्या वतीने रीतसर कार्यालय थाटून जय भोले भंडारा सेवा संस्थेचा परवाना क्रमांक जाहीर करून ज्यांना या भंडाऱ्याकरिता मदतीचा हात द्यायचा आहे त्यांच्याकरिता बँकेमार्फत समितीच्या खात्यामध्ये धनराशी जमा करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. भंडारा समिती सहा ऑगस्ट रोजी या नागद्वार यात्रेकरिता शेंदुरजना घाट येथून चौऱ्यागडावर जाण्याकरिता रवाना होणार आहे. दहा ऑगस्ट पर्यंत हा भंडारा भाविकांच्या सेवेसाठी चौऱ्यागडाच्या पायथ्याशी उपलब्ध राहणार आहे. सन दोन हजार एकोणवीस पासून सुरू झालेल्या या भंडाऱ्यात अनेकांचा सहभाग मिळत असल्याने तसेच दानदात्यांच्या देणगीत ही दरवर्षी वाढ होत असल्याने हा भंडारा साठ क्विंटल पर्यंत पोहोचला आहे. या भंडाऱ्यामध्ये भक्तांसाठी तीन दिवस भात, साबुदाणा खिचडी, रव्याच्या शिऱ्याचा प्रसाद वितरण होत असल्याने यावर्षी साठ क्विंटल तांदूळ, नऊ क्विंटल साबुदाणा, शेंगदाणे पाच क्विंटल, रवा व मोठ्या प्रमाणात नगद स्वरूपात लोकवर्गणी दानदात्याकडून देण्यात आली आहे. या भंडाराकरिता पाच दिवस महिला, पुरुष व तरुण मंडळी मोठ्या उत्साहाने कुठलाही मोबदला न घेता सेवा म्हणून सहकार्य करीत असतात. या भंडाऱ्याकरिता मध्य प्रदेश पोलीस प्रशासन, वन विभाग प्रशासनाकडून जय भोले भंडारा समितीला सहकार्य केल्या जात असल्याने समितीतर्फे त्यांचा सत्कार करून आभार व्यक्त केल्या जाते. हा भंडारा म्हणजे शिवभक्त असलेले स्वर्गीय नरेंद्र अढाऊ यांना वाहिलेली श्रद्धांजली असल्याचे संस्थेच्या वतीने बोलल्या जात आहे. तुषार अकर्ते, vidarbha news, Warud.